तुमच्या सर्वांचं स्वागत आहे Maidan Paryant YouTube चॅनलमध्ये. तर मित्रांनो, काल दिनांक 9 नोव्हेंबर 2025 काल भव्य श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरचं मैदान पार पडले. तर ह्या मैदानामध्ये तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये कोण फॉर्च्युनर जिंकलं, तसेच जनरलच्या मैदानामध्ये कोणी फॉर्च्युनर जिंकली, तर हीच अपडेट घेऊन व्हिडिओ घेऊन आलो. तो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. तर मित्रांनो, काल दिनांक 9 नोव्हेंबर 2025 काल श्रीनाथ केसरी फॉर्च्युनरचं मैदान पार पडले आणि ह्या मैदानामध्ये मित्रांनो जनरलच्या गटात फॉर्च्युनर जिंकली हेलिकॉप्टर बैज्या आणि ब्रेक फेल बैज्याने. तर काल आपल्याला हेलिकॉप्टर बैज्या आणि ब्रेक फेल बैज्या एकत्र पळताना दिसले आणि ह्या मैदानामध्ये प्रथम क्रमांक करून काल फॉर्च्युनरचे मानकरी ठरले. तसेच मित्रांनो, तीन फेरीच्या मैदानामध्ये फॉर्च्युनरचा मानकरी ठरला लखन सर्जा. तर मित्रांनो, लखन आणि सर्जा फायनलमध्ये प्रथम क्रमांक करून या मैदानाचे फॉर्च्युनरचे मानकरी ठरले. तसेच मित्रांनो, ह्या मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडका बकासूरने आणि सर्जाने चौथा क्रमांक केला आहे. तसेच मथुर आणि पुष्पराजने तिसरा क्रमांक केला आहे आणि दुसरा क्रमांक रुद्रा आणि रुद्राने केला आहे. तर तुम्हाला अपडेट कशी वाटली कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल सेट करा.